किती वेळ जातोय. नीट घे, नीट घे, नीट घे, नीट घे, नीट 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 घे, नीट घे फिरू, नीट घे. नमस्कार मंडळी, मी दिनेश परशुराम, कोकण प्रेमी दिनेश या मराठी यूट्यूब चॅनलला परत एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आज रविवार आहे, चोवीस तारीख आणि चोवीस ऑगस्ट आहे. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, दोन दिवस दोन तीन दिवसानंतर गणपती येतात. तर आपल्याला त्या गणपतीसाठी घरी जावंच लागतं, कारण सगळं आपल्याला करावं लागतं, त्यामुळे आपण निघालेलं आहे. तर पॅकिंग वगैरे झालेली आहे. रात्री एक दीड वाजेपर्यंत आम्ही पॅकिंग करत होतो. ही मग एक मोठी बॅग, छोटी बॅग आहे आणि हे गणपतीचं सामान आहे आणि हे सगळं वीरूसाठी आणि अंशसाठी खायला घेतलेलं आहे. आणि आमची वीरू, हाय वीरू, हाय कर, हाय कर, हाय. कुठे चालली, कुठे चालली? गावाला चालली. देवबाप्पा करायला चालली ना? कर देवबाप्पा कर, देवबाप्पा कर. नाही चालली तू? आणि हा आमचा अंश. अंश कुठे चालला तू?
गावाला.
गावाला चालला, देवबाप्पाला चाललास ना?
हा.
काव आला बघ, काव पण तुला टाटा करायला आला. तर मंडळी, आपण जाणार आहोत गाडीतून, कारने जाणार आहोत. तर माई आपली, त्यांचा मुलगा योग्या, म्हणजे भाचाच लागतो ना त्याने, तर त्यांची कॉलेज आहे. तर कॉलेजमधून आपल्याला जायचं आहे आणि ते लोक येणार वाशीला आणि आपल्याला वाशीला इथून ओला करून निघून जायचं आहे. आपण निघालो आहे आता. तर वाजलेत आठ वीस झालेत, आठ सव्वा आठ झालेत. तर आता डायरेक्ट ओलावाला येईल आणि मग आपण जाऊ. तर आजची व्हिडिओ ही प्रवासाची असेल मित्रांनो, तर व्हिडिओला नक्की बनवून जा. आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपला जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या फोनवरती मिळेल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, ही गाडी आहे
तुला खोलून देऊ
पनवेल टोल प्लाझा ना,
बाबा?
हो
चॉकलेट देऊ काय?
आहे ना, इथलं घेतो तो.
हाय तिथे वहिनी दिसणार नाही आमच्या मोबाईलमध्ये.
सध्याला काय नको रे.
काय कर, तोंडात टाक, तोंडात टाक ना.
हा किती देऊ?
हे आम्हाला ट्रॉफिक लागलंय.
हॅलो, हा,
काय करतो, किती वेळ जातोय काय
जेवला?
मंडळी. आस्तकवाले आहेत, न्यूजवाले बघा दिसतात तुम्हाला. ते बाईट घेत फिरत राहतील आता. ते माणगावला आपल्याला ट्रॉफिक लागलंय खूप, त्यात फसलं आपण. मुंबईपासून नाही कुठं लागलं, पण इकडे माणगावला लागलं. या ना, कोण मरतोय? पण बाहेर पडा मला अर्धा तास जाईल पूर्ण.
हो, त्यांना पळवलं बाबा मला गावाला.
बरं घ्यायचं नाही.
अकला पाहिजेत ना त्यांना.
हे बघा, हे असे गाड्यावाले असतात ना, रॉंग साईडने मारतात आणि मग गाड्या पॅक, रोड पॅक करून ठेवतात. हा बघा एटी वाला कोण आहे माहित नाही.
कोण हातमारी करतो त्यांना सोडायचंच नाही ना, फाशी लावायचं. अकला पाहिजेत ना, रॉंग वे मारतात.
त्याला ऑन दे पुढच्याला, तू त्याने घासायला दिला ना त्याने. रॉंग साईडने चालणारे ड्रायव्हर बघा आहे.
हो.
गेलेला होता मुंबई. ट्रॉफिक होता ना पुढं, आम्ही इथून आलो होतो.
हा माणगाव डेपो ना, माणगाव डेपो.
त्याला डेपोचा आहे.
आसपास ह्याच्यात येत नाही बरं, जास्त लांब नाही आहे.
नाही माहित पडत
इकडे नाही कुठे
एकदा यायला पाहिजे त्या.
हो चालेल. बंद झाला
ते बाईक वाले वगैरे जातात तिकडं,
चालू आहे, बंद नाही केला.
चालू आहे.
एकटे जातात ना,
बाईक वगैरे जाते तिकडं अजून.
आणि एकट्या कसं इकडे बसते ना मग त्या बत्तीवाल्यांसाठी तिकडे गाडी असणार.
एकटे जातात. हा, काय तेव्हा ते हे काम चालू होतं तेव्हा वरून दिसायचं.
हा दिसायचं.
खाली काम चालू होतं.
लाईटी नव्हत्या, आता लाईटी लावले.
हो.
मागे अविनाश जाधवने हे केलं होतं.
मोठं पुस्तक नाही तिने.
अरे लाईटी लागल्या तेच मोठी गोष्ट आहे. लाईटी पण नव्हती.
हो. Hello hello hello.
डायरेक्ट खेडला बाहेर पडलो आपण. हा पहिला कशेडी घाट चढायला उतरायला पाऊण तास लागायचा बरोबर. आता दोन मिनिटात बाहेर पडतो आपण. हा हा कुठं आलो आपण? खेड सोडलं ना, खेडलात ना मंडळी. तर ह्या हॉटेलला आम्ही जेवलो, खेडला आहोत, भरणारा केला ना.
एवढंच आहे धरणामध्ये. हम्म.
आणि आता इथून किती वाजले? चार दहा झालेत. तर बघूया किती वेळ लागतो घरी जायला. चला हे बघा सगळे बसलेले आहेत.
तुम्हाला मग.
वहिनी पाठी मागायत, वहिनी दिसतात काय? दिसतात दिसतात. माई कुठे गेली? हां
माई आहे.
चला वीरू आमची काय करते, काय खाते ती? चला परत दीड दोन तासाचं अंतर आहे मित्रांनो. चला बघूया पुढचा प्रवास. काय भारी दिसतं ना आज, बघ किती भारी दिसतं. हम्म तुला धबधबा बघितला? धबधबा तो बघ दिसतो काय? सवत कडा धबधबा एवढा आहे बघ, पाणी कमी आहे आता. आज फुल पब्लिक असेल, आज रविवार आहे ना.
हा बघ इकडे बघ अंश, हा बघ, हा बघ अंश इकडे बघ. दिसला? हा दिसला का रे टकलू? जाऊया आपण. ही संगमेश्वर बस स्टॉप आहे.
खाली ठेवली होय.
सगळ्यात इथे रोड लय बेकार आहे, म्हणजे तिकडून आम्ही चांगले आलो, थोडं माणगावला सिंगल लाईनमुळे ट्रॉफिक भेटलं, पण सगळ्यात जास्त रोड रेल्वे म्हणजे संगमेश्वर रेल्वे रेल्वे स्टेशनपासून तर एकदम संगमेश्वर डेपोपर्यंत खूप खराब आहे रोड.
मग असू दे ना, खाली असली तर काय काय ती.
बघा काम चालू आहे इकडे.
एस टी आल्यावर काय व्हायचं इथं?
एस टी इकडून काढत नसतील, तिकडूनच काढत असतील ना, काय माहिती कुठून काढतात ते.
डेपोत जायला तर इथूनच काढणार.
हा यांना इथे नसेल तिकडनं जाणार असेल असं काहीतरी असेल आहे ना. हा संगमेश्वर डेपो.
हाच ना?
हम्म हा घे का ना जाऊ दे. आलंय संगमेश्वर बस स्टॉप. सगळं चेंज झालं इकडे आता. हम्म साडवलीत आलेलो आहोत. बघ कसं दिसतंय बघ.
झाड बी तर कमी लागलंय, गवत जास्त लागलंय.
हम्म मग आता पाऊस पडतोय ना. हे नवीन गॅरेज झालंय काय? चला आता आपला हा देवळे फाटा.
चालू झाला वाटतं.
पप्पा, इथून आपण काय का कुठून आपण इथून गेलेलो ना,
हम्म हम्म
तिथं पण तेव्हा काका होता ना.
हम्म हा,
बाबा
हम्म.
इथं खुर्च्या आल्या.
हे असतात ना रात्रीची पोरं.
रस्ता जायची वर येतो तिथं झाडा.
एवढाच रस्ता आहे वर जायला.
जमलं बाया ना तर मागं होतं. मागं होतं.
हा कोण ऋषा ना? ऋषा, ऋषाला थांब, आण दे, आण दे त्याला, थांबाय सांगाय हवंय. हा दे, आण दे याला, आण दे.
ए ऋषा, गाडी घेऊन आहे. ए ऋषा, गाडीवर येते.
होय. ए ऋषा, आण दे, आण दे, आण दे, जाईल तो.
तो रिक्षा कुठं आहे?
हा काय ऋषाच आहे.
ऋषा.
ए देवळाजवळ थांब, जाऊ दे चल.
अगं बाय व.
सामान सगळंच काढायला गेलं माई.
आतला मंदिर बघ होतास.
हम्म, आपलं स्टॉ इथं पण खुर्च्या लावलेल्या आहेत. वा वा.
हा माई, पुढंच जाऊ दे, सामान सगळं काढायला लागेल.
हा नको पुढं बा बाबा उशीर होय.
इथे तुला उशीर होईल, थांब इथं, आम्ही जाऊ इथं. अम्मा अम्मा करतो. नीट घे, नीट घे, नीट घे, नीट घे, नीट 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 घे, नीट घे
शी.
करा.
फिरू, नीट घे.
बकरी बकरी बकरी.
सोडून देतो हिला, सोडून देतो.
पकड दीदी,
पकड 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 पकड
ते पकड.
पकड.
अरे उलट आई, उलट पकडून फक्त जोरून मारतो, उलटच बघतो. अरे गुरु. नाही का? हा. आई, मी तर बाहेर मारलो, बाहेर पोराच्या बाहेर दोन वेळा मारलो. मग या घराच्या सगळं बाहेर.
इथे बांधूया.
शिशी करते ते.
हम्म. ठीक आहे, इकडं बांध. अजून लाइटिंग साठी दोरा फिरवायला लागला आपल्याला, माहिती आहे ना?
हम्म. असं.
पप्पा, हे पान नाही वर वरती आलाय.
हम्म. असू दे.
असं तर म्हणजे
इकडे मारू काय रे?
हा.
हा,
हम्म.
खाली घेशील की
ये का?
टाकल्यावर
हा.
कुठनं घेशील?
इथनंच काय सांगितलं?
इथनं असं हा घे, असंच घे. हा, देतोस इकडे सुई.
हा, ये बघ.
ओके, आधी हम्म.
हम्म.
हम्म. पैसे दे.
हेच आहे ना?
हा
झालं ना?
हा,
आता फुलं लावायची ना?
हे घे, सुई घे. ओके, झालं. छोटा पण बांधून घ्यावे ना, छोटा पंच.
हा.
हा हे बाई.
मग एक थोडा रेल्वे आणि तो द्या.
हा बरोबर इथला हा कमी छोटा बरोबर.
हा हा ये.
आप पक्का बा.
रे. हा बघ.
ठीक दोन हे दोन होत आहे.
बघा तो कुठं तो
कमी पडू लगेच इकडे दुसरा आणि इकडे पण लाल जरा अजून. इकडची गरज नाही, इकडे पीठ झाला, इकडे टाका मारू. कैची ठीक आहे, कैची
हा कपडे कधी बनवले उद्या काय हे हे काय
हे कळल्याने दिली ना, ते सगळे परत त्यांना द्यायला पाहिजे.
किती वाजले?
पप्पाने जात आणायचं ह्याला लावायला, त्यांना तो कपट नव्हता ना,
कुठला?
तो व्हाईट कलर.